आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. मंद्रुप इंदिरानगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्याध्यापिका निलिमा मंगरुळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी बालचिमुकल्यानं आपल्या बहारदार शैलीत मनोगत व्यक्त करून सर्वांना मंत्रमुग्ध केले व विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीताचं गायन व विविध गाण्यांवर आपले नृत्यकला सादर केली. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजशेखर मेंढगुदले व प्रमुख पाहुणे म्हणून वासुदेव नाटीकर, भगवान मुम्माने, तसेच शालेय व्यवस्थापन उपाध्यक्षा मीनाक्षी कोळी, सदस्य पिरप्पा डोगे, चिदानंद मुगळे, नकुशा म्हेत्रे, पूजा बनसोडे, सविता हजारे, रेहाना शेख, संजय कांबळे, किसन मरियाईवाले, अल्ताफ शेख, आदम शेख, अंगणवाडी सेविका संपदा धुले, आरती कटक धोंड, रुक्मिणी कुंभार, विद्यार्थी व इंदिरानगरवरील पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शबाना शेख व रुस्तम विजापुरे, आभार प्रतिभा तराटे यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.